विधानसभा निवडणुकीचा प्रचार थांबला. त्यापूर्वी सुप्रिया सुळे यांनी आपली अखेरची सभा बारामतीत घेतली. यावेळी त्यांनी अजित पवारांचा सर्व हिशोबच बारामतीकरांसमोर मांडला. त्यांनी एक निनावी पत्र वाचून दाखवलं. या पत्राची आता सर्वत्र चर्चा होत आहे. नेमकं या पत्रात काय होतं तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi आपलं स्वागत आहे. सुप्रिया सुळे आणि अजित पवार हे एकमेकांचे जिवलग भाऊ बहीण, पण आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्याने दोघात सख्य निर्माण झालं. विधानसभा निवडणुकीत प्रचाराच्या अखेरच्या दिवशी बारामतीत सुप्रिया सुळे यांनी आपलं जोरदार भाषण केलं. यात त्यांनी अजितदादांचा समाचार घेतला. अजितदादांनी आपली बारामतीतली प्रचाराची जागा पण काढून घेतली होती असंही त्यांनी सांगितलं. बाकी काही का असेना, भुजबळ खरं बोलतात, त्यांचं पुस्तक अजितदादांनी वाचावं असा टोलाही त्यांनी यावेळी लगावला. सुप्रिया सुळे म्हणाल्या, मला एक निनावी पत्र आलंय. अरे भाऊ, हिंमत असेल तर बहिणीला प्रेमाने तर नावाने तरी लिहा. आणि काय लिहिलंय पत्रात की अजितदादा नसतील तर बारामतीचा विकास कसा होणार? मला त्यांना एकच सांगायचं आहे, हा बारामती मतदारसंघ न दादाचा आहे न माझा आहे, हा तर पवार साहेबांचा आहे. काल टेक्सटाईल पार्क मध्ये काय झालं तुम्ही पाहिलं, मी नाही बोलणार त्यावर, पण MIDC कोणी काढली ते तर बघा. मलिदा गँगने दादाला गुरफटून टाकलाय. ते टेक्सटाईल पार्क पवारांनी बारामतीत आणलं आणि आज तिथल्या 50 कंपन्या बंद होत आहे असंही त्या म्हणाल्या. सुप्रिया सुळे म्हणाल्या, अरे हो, मी सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले. माझ्या हातात ज्या सोन्याच्या बांगड्या आहे ना, त्या शारदाबाईच्या हातातल्या आहेत हे विसरू नका. बारामतीच्या देवी माळावर तो माणूस मला म्हणाला, सातबारा वाचवा, तुतारी वाजवा. मला नाही माहिती त्या सातबाऱ्यावर कोणाचं नाव आहे ते. बारामतीतलं दत्त मंदिर, शंकराचं मंदिर कोणी पाडलं मला माहिती नाही, असं म्हणत खासदार सुप्रिया सुळे यांनी बारामतीच्या शेवटच्या सभेत अजित पवार यांच्यावर निशाणा साधला.